काळोखी रात्र ही पण शब्द माझे ज्योत. स्वस्त झाले नेते आणि वाया गेलं बोट. याद राखा चोरांनो, किमती माझं पोट.
शपथ घ्यायची ती ही घ्या, जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही.
घेतली शपथ शिवबंधन बांधून हाताला, घेतलं झोपून संघटनेसाठी स्वतःला, फडकवला भगवा पहिल्यांदा ठाण्याला, वाटली साखर चोप दिला आम्ही शाण्याला. किती आले किती गेले, विरोधक गार केले, शिवसेना स्पीक्स ऐकून कानात वार केले, दिल्लीला हलवायला राज्यात वाघ गेले. धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे, धर्मवीर बाप माझा आम्ही त्याची लेकरे.
सांभाळून घ्या. मला सांभाळलं, तुम्हाला सांभाळा, आदित्यला सांभाळा.
आसमंतातून साहेबांची गर्जना ही झाली, निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली. उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली, उठा माझ्या सैनिकांनो पेटवा मशाली.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय उद्धव साहेबांचं स्वागत. त्या माझं 5च मिनिटं भाषण राहिलं.
झंझावात सुरू असताना या ठिकाणी आज आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचं आपणा सर्वांना मार्गदर्शन होणार आहे. बंधू भगिनींनो, 2014 पासून या देशावर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सत्ता उपभोगली जात आहे. 2014ला सत्तेवर येताना, 2019ला सत्तेवर येताना भारतीय जनता पक्षाने फार वेगवेगळे आपल्याला आश्वासन दिलेले होती. या आश्वासनाच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल तर
नमस्कार, SB news लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.
आपण पाहिलं असेल
आपण पाहू शकतो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ऐरोली या ठिकाणी
की संपूर्ण देश कोरोनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झुंजत लढाई देत असताना महाराष्ट्र सुरळीतपणे पार पाडण्याचं काम नव्हे तर त्या कोरोना काळामध्ये सुद्धा विकासाच्या अनुषंगातून वेगवेगळ्या प्रकारची धोरणं राबवली गेली आणि संपूर्ण देशामध्ये इतर राज्यांमध्ये जळत असताना, प्रेत जळत असताना महाराष्ट्रामध्ये मात्र सुरळीतपणे पार पाडला आणि जी लोकप्रियता आदरणीय उद्धव साहेबांना मिळाली,
राजन विचारे साहेबांच्या प्रचारासाठी ही सभा होणार आहे. या ठिकाणी उद्धवसाहेब ठाकरे यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे, परंतु फार मोठ्या प्रमाणात शिवसैनिक संपूर्ण मुंबईमधून या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकतो संपूर्ण मैदान हे पूर्ण शिवसैनिकांनी खचाखच भरून गेलेलं आहे. जिकडं तिकडं भगवी लाट आल्यासारखे चित्र या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि याच शिवसेनेचं जे चिन्ह आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं मशाल, आणि ही मशाल आपण या ठिकाणी ही मशाल तेवत राहणार
केंद्र सरकार असू द्या, सुप्रीम कोर्ट असू द्या, बंधू भगिनींनो, या ठिकाणी आज देशामधील न्याय व्यवस्था सांगते की देशाची न्याय व्यवस्थेवर प्रचंड दबाव आहे
पूर्णपणे मशालीचं हे जे या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. अतिशय जबरदस्त अशी ही सभा या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहत रहा SB live
आणि म्हणून अशा प्रकारचं केंद्रातलं सरकार काम करत.
Navi Mumbai.
लोकसभामधून मला वाटतं तिसऱ्यांदा या लोकसभेचा खासदार म्हणून मला काम करण्याची संधी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी दिली आणि त्या 10 वर्षामध्ये केलेल्या कामाच्या जोरावरती मला नक्कीच या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर शहरातली सर्व जागरूक नागरिक या ठिकाणी परत एकदा तिसऱ्यांदा काम करण्याची संधी देतील. आणि मी परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित झालात. सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आप, संभाजी ब्रिगेड, आमचे RPIचे निकाळजे साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांना मी धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद विचारे साहेब. यानंतर मी विनंती करतो नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख सन्माननीय द्वारकानाथ भोईर साहेब, जिल्हा प्रमुख सन्माननीय विठ्ठलजी मोरे साहेब, उपजिल्हा प्रमुख सन्माननीय मनोजजी हळदणकर, शहर प्रमुख सन्माननीय प्रवीणजी म्हात्रे साहेब यांना विनंती करतो शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं आपल्या शिवसेना नवी मुंबईच्या वतीने या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं.
जरा साईडला सर.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा शिवसेना ऐरोली विभागाच्या वतीने, नवी मुंबई विभागाच्या वतीने या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. महिला आघाडीच्या संघटक सौभाग्यवती शिंत्रे मॅडमही त्यांच्या सोबत आहेत. यानंतर नवी मुंबईमधील भूमिपुत्र आगरी कोळी समाजाचे प्रतिनिधी माजी शहर प्रमुख सन्माननीय मोहन मडवी साहेब पारंपरिक कोळी समाजाची टोपी आणि पुष्पगुच्छ आणि दुपट्टा देऊन सन्माननीय पक्षप्रमुखांचे या ठिकाणी स्वागत कर.
त्यांना वाटतं ठाणे आपली खाजगी मालमत्ता आहे. ती मस्ती उतरवण्यासाठी मी आलेलो आहे.
आणि आज मला खात्री पटली की केवळ मी एकटाच नाही तर तुम्ही सगळे त्याचसाठी आलेला आहात.
नुसतं नको दे, नुसतं नको दे, दे लवकर दे, लवकर दे.
मगाशी संजय राऊत आपण जे बोललात ते खरं आहे. महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे जाता येणं मला शक्य आहे तिथे तिथे मी जातोय.
Akash hold, Akash hold, Akash hold.
रस्त्यात गर्दी असते, सभेला तर अलोट गर्दी असते.
करू ये, पुल आउट कर आता.
परभणीची सभा काय, हिंगोलीची सभा काय, कालची धाराशिवची सभा, कोल्हापूरची सभा, हातकणंगले, कुठल्या सभा, सगळ्याच सभा. आणि कालची धाराशिवची जी सभा होती, अक्षरशः अंगावरती रोमांच यावा, लाखो लोक.
साहेब नको देऊ, साहेब नको देऊ, माईक.
आणि आपण आईचा गोंधळ घालतो, गोंधळाला ये, ती आई तुळजाभवानी गोंधळाला आली होती, असंच त्या सभेचं स्वरूप होतं. लोक पेटलेत, लोक चिडलेत, वाट बघतायत कधी एकदा आमच्या मतदानाची तारीख येते आणि यांना रिटर्न नाही, गेट आउट करण्यासाठी लोक आतुरलेली आहेत. गेट आउट, तडीपार.
आकाश प्लीज.
किती मस्ती आले.
साहेबांना हाफ घ्यायला.
एक तर यांच्यामध्ये हिंमत नाही समोरासमोर लढायची, आणि माझ्या साध्या साध्या शिवसैनिकाला तो निष्ठावान आहे, तुमच्या पैशाने तो विकत घेतला जात नाही.
बस हा.
आज सुद्धा त्यांचे संदेश येत आहेत, ये तुला सगळं सोडून देतो, पण मडवी तुरुंगात आहेत, भाजपात किंवा मिंद्याकडे जायला तयार नाहीत.
हा, थोडं अजून वर घ्या. ओके, होल्ड.
आणि बघू ना आपण त्यांच्या तुरुंगाच्या भिंती किती मजबूत आहेत. कायद्याच्या दृष्टीने बोलतोय, तुरुंग नाही फोडणार मी, तुरुंग तसाच ठेवणार आहे, कारण उद्या ज्यांनी माझ्या मडवीला तुरुंगात टाकलं त्यांना मी त्या तुरुंगात टाकणार आहे. संजय राऊत पण तसेच नाही झुकला. काय कराल, तुरुंगात टाकाल ना, टाका बघू तुमच्या तुरुंगाच्या भिंती किती जाड आहेत. आणि मला अभिमान आहे की तो स्वातंत्र्याच्या आधीचा काळ संपूर्ण देश प्रवाहपतित झाला होता, कोणी नाही, कोणी इंग्रजांच्या विरुद्ध बोलायला तयार नव्हतं. आणि तेव्हा एक महाराष्ट्राचा सुपुत्र त्यांनी ठणकावून विचारलं होतं आणि सांगितलं होतं भर कोर्टात, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. त्या लोकमान्यांना सुद्धा अभिमान वाटत असेल की अरे तो माझा महाराष्ट्र आज सुद्धा जागा आहे, आज सुद्धा ज्वलंत आहे, असंतोषाचे जनक. ज्या लोकमान्यांनी महाराष्ट्रात जन्म घेतला तो महाराष्ट्र आज सुद्धा जो संपूर्ण देशात असंतोष भडकलेला आहे, त्या असंतोषाचा जनक हा लोकमान्यांचा महाराष्ट्र आज सुद्धा आहे.
पण तेव्हा सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय
पार्थ थोडं पार्थ पार्थ एक पूरा
हा प्रश्न त्यांनी विचारला होता, तो सुद्धा मराठीतनच.
फिर से अभी अभी मत दे, पीछे आ जा और पीछे से पीछे आना लेफ्ट पे लेफ्ट,
आजच्या सरकारला डोकंच नाहीये, त्या डोक्याच्या जागी नुसता खोका आहे हे आम्हाला माहिती आहे.
हाँ और आ जा.
हे खोकेबाज सरकार आहे, डोकेबाज सरकार नाहीये.
ओके पार्थ गो.
आणि मी दर सभेत सांगतोय, ही माझी शिवसेना माझी वडिलोपार्जित संपत्ती आहे. हे माझे निवडणूक रोखे आहेत, हे मी या निवडणुकीत वठवणार आहे.
पार्थ
हे माझे निवडणूक रोखे आहेत आणि या निवडणूक रोख्यांवरती मोदीजी तुम्ही किती जुलम जबरदस्ती करा, यातलं एक सुद्धा बोगस नाही निघणार.
नाही राहू दे, राहू दे, 2 मिनिटं. पार्थ होल्ड कर.
हे सगळे अस्सल मर्द, जीवाला जीव देणारे हे शिवसैनिक
आकाश क्लोज जा, क्लोज जा, क्लोज जा, क्लोज लोक क्लोज पाहिजे, क्लोज पाहिजे, खालची बसले ना.
मला शिवसेना प्रमुखांनी जोडून दिलेले आहेत.
क्लोज क्लोज, तू लावून कर, सेकंड डाऊन कर, खालचे द्या, परफेक्ट, बस होल्ड.
आणि तुम्हाला काय वाटतं, या शिवसेनेने 2014 आणि 2019 मध्ये मोदीजी तुम्ही विसरला असाल, तुम्ही कालच्या किंवा परवाच्या तुमच्या मुलाखतीत बोललात की उद्धवजींबद्दल मला प्रेम आहे, मी काय ऐकलं नाही.
आकाश मस्त आहे, घे पुल आउट कर. मस्त आहे. Okay, hold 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 hold.
पण तुम्ही कदाचित विसरला असाल की 2014 साली
हे स्टेटमेंट आहे, स्टेटमेंट
भाजपाने जेव्हा तुमचं नाव ठरवलं की देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदींचं नाव उमेदवार म्हणून सुचवूया, तुमचे तेव्हाचे अध्यक्ष होते राजनाथ सिंग, त्यांनी मला फोन करून विचारलं होतं, उद्धवजी आपकी क्या सलाह है?
चालू. सिग्नल गया, सिग्नल गया.
आणि ते पाप मी केलं होतं. मगाशी जसं जितेंद्र थोबाडीत मारून गेले,
रोल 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 रोल, पार्थ
त्यांनी या इथल्या गद्दाराचं नाव तेव्हा सुचवलं होतं, म्हणून एक थोबाडीत मारली.
पार्थ ऑनलाईन आहे, गो.
मी किती मारून घ्यायला पाहिजे माहित नाही मला, पण ते पाप माझ्याकडनं नकळत झालं होतं. तेव्हा शिवसेना तुम्हाला चालत होती, तेव्हा उद्धव ठाकरे कोण आहे हे तुम्हाला माहिती होतं. आज असं काय झालं, बिनसलं? आणि 14 साली तरी काय बिनसलं होतं की तुम्ही ज्या शिवसेनेचा पाठिंबा घेतलात तो उद्धव ठाकरे तेव्हाही पक्षप्रमुख होता, 2019 ला होता आणि आज सुद्धा आहे.
परत पाठवू. पार्थ एकदम पीछे तेरा रेंज आ रहा है बाहर.
आणि जे माझ्या असली शिवसेनेला नकली म्हणतात ती बेअकली माणसं मी महाराष्ट्रामध्ये सहन करणार नाही. ही माझी शिवसेना असली आहे. आमचं नाणं खणखणीत आहे, ठणठणीत आहे, मोदींसारखं तकलादू नाहीये.
पार्थ
मोदींचं नाणं महाराष्ट्रामध्ये चालत नाही, म्हणून तुम्हाला माझ्या वडिलांचा फोटो बाजूला लावावा लागतोय.
नाही, तू चेंज कर. तू साहेबांना नको घेऊ, पार्थ घेतो. हां, होल्ड होल्ड,
एक काळ असा होता, हे आपल्याला हिणवत होते की तुम्ही जे काही निवडून आलात,
छान आहे. तेरा नेटवर्क गया, फिर से नेटवर्क गया तेरा.
तुमचे जे काही खासदार आले निवडून, ते तुम्ही मोदींचे फोटो लावले होते म्हणून निवडून आले. मग मी माझ्या वडिलांचा फोटो लावून निवडणूक लढतोय. इथले जे गद्दार आहेत, घटनाबाह्य मुख्यमंत्री, त्यांनी त्यांच्या वडिलांचा फोटो लावून निवडणूक लढवून दाखवावी, होऊन जाऊ दे.
आणि राजकारणातले तुमचे बाप जर मोदी असतील तर त्यांचा फोटो लावा, हिंदू हृदय सम्राटांचा लावू नका, तेवढी तुमची पात्रता नाही, तुमची योग्यता नाही. कारण गद्दार म्हटल्यानंतर त्या गद्दाराच्या हातामध्ये भगवा झेंडा आणि शिवसेना प्रमुखांचा फोटो त्यांच्या बाजूला शोभत नाहीये. ही संघटना ही मर्दांची संघटना आहे.
त्याचबरोबर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून आज या ठिकाणी या इंडिया महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब, त्याचबरोबर या मंचकावर असलेले सन्माननीय संजयजी राऊत, आमचे सन्माननीय काँग्रेसचे नेते मुजफ्फर हुसेन साहेब, आमच्या विद्याताई चव्हाण मॅडम, त्याचबरोबर दीपक भाऊ निकाळजे साहेब आणि वरुणजी सरदेसाई आणि मंचकावर असलेले आमचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथजी भोईर, विठ्ठलरावजी मोरे, सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि बंधू आणि भगिनींनो, समोर बसलेले सर्व शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, आप यांचे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकारी, मी जास्त काय बोलणार नाही. गेल्या 10 वर्षात केलेली कामं आपल्यासमोर आहेत आणि मला वाटतं खासदार या नात्याने गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये या नवी मुंबई शहर असेल, ठाणे शहर असेल, मीरा भाईंदर शहर असेल, या तिन्ही शहरामध्ये वेगवेगळी विकासाची कामं माझ्या माध्यमातून झाली आहेत आणि मला विश्वास आहे की या सर्व या तिन्ही शहराला न्याय देण्याचं काम आपण या माध्यमातून केलेलं आहे. मी साहेबांना विनंती करतो की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळास आदरणीय दिबा पाटलांचं नाव या ठराव करून सुद्धा मला वाटतं मंजूर करून आज जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष झाले. त्याच्या मागून सर्व ठराव त्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाचे विमानतळाला देण्याचे आले, परंतु आमच्या इथल्या भूमिपुत्रांना न्याय देणाऱ्या दिबा पाटलांचं नाव या ठिकाणी आंतरराष्ट्रीय या विमानतळाला देण्याचा ठराव आदरणीय मुख्यमंत्री त्यावेळचे उद्धव ठाकरे साहेब यांनी मंजूर केलेला ठराव केंद्र सरकारकडे पाठवून सुद्धा या ठिकाणी मंजूर केला नाही, त्याबद्दल मी परत एकदा त्याचा निषेध करतो आणि आपल्याला आश्वासन देतो की येणाऱ्या काळात केंद्र सरकारच्या माध्यमातून हा ठराव नक्कीच आम्ही मंजूर करू. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांना घरे नियमित करण्याचा ठराव सुद्धा माननीय आपले मुख्यमंत्री 22 फेब्रुवारी 2022ला त्या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांनी या त्याचा जो महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ठराव मंजूर केला, परंतु त्याची सुद्धा अंमलबजावणी या मंडळीने केली नाही. आणि खास करून या प्रकल्पग्रस्तांचे आज किती भूमिपुत्रांच्या आमच्या जमिनी त्या ठिकाणी गेल्या, मोठमोठे त्या ठिकाणी इंडस्ट्री झाल्या, परंतु आमच्या भूमिपुत्रांना न्याय देण्याच्या माध्यमातून MIDC मध्ये त्या ठिकाणी काही प्लॉट देण्याबाबत किती वर्षापासून तो प्रलंबित आहे, तर तो सुद्धा आम्ही हा प्रस्ताव निवडणुकीनंतर त्या ठिकाणी मंजूर करू असा विश्वास या ठिकाणी मी करतो. आणि या उद्धव साहेब आमच्याकडे निष्ठावंतांचं जी घाण होती ती निघून गेली साहेब, परंतु आता जे कार्यकर्ते आहेत हे सर्व जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहेत. किती जरी अन्याय झाला, आमचे MK Madavi साहेब असतील, आज त्यांना त्या काळा वेळेला तडीपार करण्यात आलं. जवळजवळ 3-4 महिने त्यांनी त्यावेळेमध्ये कोर्टामध्ये हे धाव घेतल्यानंतर 3 महिन्यानंतर त्यांचा तो प्रस्ताव हायकोर्टाने रद्द केला. आज परत एकदा इलेक्शनच्या मोडवरती त्या ठिकाणी त्यांच्यावरती केसेस टाकल्या गेल्या आणि त्या केसेस अंतर्गत इलेक्शनला ते येऊ नये यासाठी सुद्धा त्यांच्यावरती पोलीस अधिकाऱ्यांनी दबाव आणून त्या ठिकाणी कोर्टामध्ये सदा से दाखल करायचा होता, तो सुद्धा त्यांनी दिला नाही. आणि म्हणून या गोष्टीचा आम्ही निषेध करतो, परंतु मी त्याचं कौतुक करतो की आमचे मनोज हळदणकर असतील, MK Madavi असतील, असे असंख्य कार्यकर्ते मला वाटतं या शिवसेनेमध्ये आहेत आणि ते जीवाचं रान करतायत, परंतु अशा गोष्टीला भीक घालत नाहीत. आज त्याचं अख्खं सर्व कुटुंब या ठिकाणी या शिवसेनेसाठी त्या ठिकाणी जीवाचं रात्र मेहनत करतायत. आणि मी परत एकदा या निष्ठावंतांना मी सलाम करतो आणि परत एकदा या सर्व गेल्या 10 वर्षात केलेल्या कामाचा हे लक्षात घेता या ठाणे लोकसभामधून मला वाटतं तिसऱ्यांदा या लोकसभेचा खासदार म्हणून मला काम करण्याची संधी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी दिली आणि त्या 10 वर्षामध्ये केलेल्या कामाच्या जोरावरती मला नक्कीच या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर शहरातली सर्व जागरूक नागरिक या ठिकाणी परत एकदा तिसऱ्यांदा काम करण्याची संधी देतील. आणि मी परत एकदा सर्वांना धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित झालात. सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आप, संभाजी ब्रिगेड, आमचे RPIचे निकाळजे साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांना मी धन्यवाद देऊन माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद विचारे साहेब. यानंतर मी विनंती करतो नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख सन्माननीय द्वारकानाथ भोईर साहेब, जिल्हा प्रमुख सन्माननीय विठ्ठलजी मोरे साहेब, उपजिल्हा प्रमुख सन्माननीय मनोजजी हळदणकर, शहर प्रमुख सन्माननीय प्रवीणजी म्हात्रे साहेब यांना विनंती करतो शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं आपल्या शिवसेना नवी मुंबईच्या वतीने या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं.
जरा साईडला सर.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं शिवसेना ऐरोली विभागाच्या वतीने, नवी मुंबई विभागाच्या वतीने या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. महिला आघाडीच्या संघटक सौभाग्यवती शिंत्रे मॅडम ही त्यांच्या सोबत आहेत. यानंतर नवी मुंबईमधील भूमिपुत्र आगरी कोळी समाजाचे प्रतिनिधी माजी शहर प्रमुख सन्माननीय मोहन मडवी साहेब पारंपरिक कोळी समाजाची टोपी आणि पुष्पगुच्छ आणि दुपट्टा देऊन सन्माननीय पक्षप्रमुखांचं या ठिकाणी स्वागत.